श्री स्वामी समर्थ. भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि 1.5 दिवसानंतर, 5 दिवसानंतर, 7 दिवसानंतर किंवा अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचे विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशीपर्यंत गणेशोत्सव साजरा केला जातो आणि या 10 दिवसांमध्ये पृथ्वीवर गणेश तत्व हे जास्त प्रमाणामध्ये कार्यशील असते. गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता आहेत, ते सुखकर्ता आहेत, विघ्नहर्ता आहेत. आपल्या भक्ताच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, दुःखे आहेत, संकटे आहेत, तर बाप्पा त्यांच्या कृपेने त्या सर्व अडचणी नष्ट करत असतात आणि आपल्या भक्ताच्या इच्छा पूर्ण करत असतात. प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये काही ना काही अडचणी असतात, काही ना काही समस्या असतात. कधी कधी या समस्या आर्थिक असू शकतात, पैशासंबंधी असू शकतात. पैसा आपल्या घरामध्ये येत नाही किंवा आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही. तसेच आपले कर्ज असेल तर ते काही केल्या फिटत नाही. घरामध्ये सततचे आजारपण आहेत, त्यासाठी भरपूर पैसा खर्च होत आहे. आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा शिक्षणामध्ये आपल्या मुलांना हवे तसे मार्क्स मिळत नसतील, त्यांची स्मरणशक्ती सुधारत नसेल. त्याचप्रमाणे आपली लहान मुले आहेत जी सतत किरकिरेपणा करतात, हट्टीपणा करतात किंवा आपली मुले सतत आजारी पडत असेल, आपल्या पतीला त्याच्या व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये हवे तसे यश मिळत नसेल, तर अशा कोणत्याही समस्येसाठी आपण आपल्या घरातील गणपती बाप्पांचे विसर्जन करण्याआधी गणपतीजवळील एक वस्तू उचलून आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. आपल्या प्रत्येक समस्येनुसार आपल्याला वेगवेगळी वस्तू ही ठेवायची आहे. गणपती बाप्पांची आपण प्राणप्रतिष्ठा करतो म्हणजेच त्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणत असतो आणि जेव्हा आपण विसर्जन करतो तेव्हा ते प्राण काढून टाकले जातात. गणपती घरात असताना त्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणलेले असतात, त्यामुळे त्या मूर्तीमध्ये दैवत्व असते आणि आपण ज्या ज्या वस्तू बाप्पांना अर्पण करतो त्या सर्व वस्तू सिद्ध होत असतात. त्या वस्तूमध्ये सुद्धा दैवी तत्व आकृष्ट झालेले असते. परंतु या वस्तू आपण जेव्हा गणपती बाप्पांजवळून उचलणार आहोत किंवा घरामध्ये ठेवणार आहोत त्यावेळेला आपल्याला काही चुका मात्र अजिबात करायच्या नाहीत. जसं की आपल्याला मांसाहार करायचा नाही, सुतक असताना आपल्याला हा उपाय करायचा नाही किंवा पिरियड असताना आपल्याला या वस्तू अजिबात उचलायच्या नाहीत आणि वर्षभर आपल्याला या वस्तू घरामध्ये ठेवायच्या आहेत. पुढच्या वर्षी आपल्याला जुन्या वस्तूचे विसर्जन करायचे आहे आणि नवीन वस्तू घरामध्ये ठेवायच्या आहेत. मागच्या वर्षी जर आपण हा उपाय केलेला असेल तर मागच्या वर्षी ज्या वस्तू आपण ठेवलेल्या आहेत तर त्या वस्तूंचे आपल्याला यंदा गणपतीसोबत विसर्जन करायचं आहे आणि नवीन वस्तू आपल्याला ठेवायच्या आहेत. आता कोणकोणत्या वस्तू आपण ठेवू शकतो आणि कधी ठेवायच्या आहेत? जेव्हा आपण गणपती बाप्पांची उत्तर पूजा करतो तर त्या अगोदरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला पहिली जी वस्तू आहे तर ती ठेवण्यासाठी एक लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. कापड हे नवीन असावं, अगदी कापडाचा छोटासा तुकडा असेल तरीसुद्धा चालेल किंवा कागद घ्यायचा आहे आणि तो आपल्याला गणपतीसमोर ठेवायचा आहे. ज्या ठिकाणी आपण गणपती बाप्पांना बसवलेला आहे त्यासमोर ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांना जे आपण तांदूळ अर्पण केलेले असतात तर त्यातील एक तांदूळ उचलायचा आहे. ओम गण गणपते नमः म्हणायचं आहे आणि त्या कापडावर किंवा कागदावर ठेवायचं आहे. तर असं आपल्याला 21 तांदूळ ठेवायचे आहेत. एक एक तांदूळ उचलत आणि मंत्र म्हणत आपल्याला 21 वेळेला ओम गण गणपते नमः तर हा मंत्र आपला म्हणून होणार आहे आणि 21 तांदूळ आपल्याला त्या कापडावरती ठेवायचे आहेत. यानंतर त्या कापडामध्ये हे तांदूळ आपल्याला बांधायचे आहेत, त्याची पोटली आपल्याला बनवायची आहे आणि गणपती बाप्पांच्या चरणाजवळ आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांना आपली इच्छा सांगायची आहे. ज्या काही आपल्या आर्थिक समस्या आहेत तर त्या सांगायच्या आहेत. घरामध्ये पैसा येत नाही किंवा आपले कर्ज असेल तर ते फिटावे अशी आपली इच्छा असेल तर ही इच्छा आपल्याला बोलून दाखवायची आहे. आणि ह्या पोटलीला आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे, त्याचप्रमाणे धूप दीपाने ओवाळायचं आहे आणि गणपतीच्या चरणी ती तशीच राहू द्यायची आहे. जेव्हा आपण गणपतीची मूर्ती विसर्जनासाठी नेतो तर ती मूर्ती उचलण्या अगोदर आपल्याला ही पोटली उचलायची आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा आपण पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवू शकतो किंवा ज्या ठिकाणी आपण पैसे ठेवतो कॅश बॉक्स तर या ठिकाणी ठेवू शकतो. आपला व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा आपला पैशाचा जो गल्ला असतो तर त्या ठिकाणी आपण ही पोटली ठेवू शकतो. तर अशा प्रकारे पहिली वस्तू म्हणजे तांदूळ असणार आहे, जी आपल्याला गणपतीजवळून आपल्या घरामध्ये तिजोरीत ठेवायची आहेत. आता दुसरी वस्तू आहे ती म्हणजे सुपारी. गणपती बाप्पांजवळ आपण जी सुपारी ठेवलेली असते तर उजव्या हातामध्ये आपल्याला ती एक सुपारी घ्यायची आहे आणि 21 वेळेला गणपती अथर्वशीर्ष म्हणायचा आहे आणि यानंतर लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये आपल्याला ही सुपारी बांधायची आहे, गणपतीच्या चरणी ठेवायची आहे. या सुपारीला हळदी कुंकू, फूल, अक्षता अर्पण करायचे आहे, धूपदीपाने ओवाळायचं आहे आणि ज्याप्रमाणे आपण तांदूळ गणपती विसर्जन करण्या अगोदर तिजोरीमध्ये ठेवणार आहोत त्याचप्रमाणे ही सुपारीसुद्धा गणपतीची मूर्ती विसर्जनाला नेण्या अगोदर आपल्याला उचलून तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे दुर्वा. आपण गणपती बाप्पांना दररोज दुर्वा अर्पण करत असतो तर आपल्याला एक दुर्वाची जुडी लाल कापडामध्ये गुंडाळून आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. आपल्या कपाटामध्ये किंवा आपल्या तिजोरीमध्ये आपण ठेवू शकतो. बाप्पांना ज्या दुर्वा अर्पण केलेल्या असतात तर त्या अत्यंत पवित्र असतात किंवा आपण आपल्या घरामध्ये जी फुलझाडे असतात तर त्या कुंडीमध्ये सुद्धा या दुर्वा ज्या आहेत तर त्या ठेवू शकतो. यामुळे सुद्धा गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा आपल्यावरती राहतो, घरामध्ये सुखसमृद्धी येते, धनधान्यामध्ये वाढ होते.
तसेच एक दुर्वा आपण आपल्या घरातील जी कमवती व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीच्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये सुद्धा ठेवू शकतो. फक्त आपण ज्या ठिकाणी या वस्तू ठेवणार आहोत तर त्या वस्तूंना मांसाहार केल्यानंतर किंवा सुतक, विटाळ, मासिक धर्म असताना आपल्याला स्पर्श करायचा नाही. त्यामुळे अशा ठिकाणी वस्तू ठेवायच्या आहेत की ज्या ठिकाणी सहसा आपला स्पर्श होणार नाही. तसेच आपल्या मुलांच्या टेबलमध्ये, पुस्तकात सुद्धा आपण दुर्वा ठेवू शकतो. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होते. लहान मुले सतत किरकिरेपणा करत असतील तर गणपती समोरील काही दुर्वा आपल्याला उचलायच्या आहेत आणि लहान मुलांच्या हातून गायीला खायला द्यायच्या आहेत. यामुळे लहान मुलांना अलौकिक बुद्धिमत्ता सुद्धा प्राप्त होते आणि अगदी शिक्षण घेणारी मुले असतील तरी ह्यांच्या हातून सुद्धा आपण हा जरी उपाय केला, गायीला दुर्वा खायला दिल्या तरी सुद्धा त्यांची स्मरणशक्ती सुधारते. कारण दुर्वा ज्या आहेत तर त्या हिरव्या रंगाच्या असतात आणि हिरवा रंग बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो आणि जेव्हा मुलांचा बुध ग्रह सुधारतो तर त्यावेळेला त्यांना अलौकिक बुद्धिमत्ता त्याचप्रमाणे आकर्षक व्यक्तिमत्व प्राप्त होत असते. या वस्तू आपण घरामध्ये ठेवल्यामुळे पैशाच्या अडचणी कमी होणार आहेत, बिघडलेली कामे मार्गी लागणार आहेत. त्याचप्रमाणे आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगतीसुद्धा होणार आहे. त्याचप्रमाणे आपण बाप्पांचा आशीर्वाद म्हणून आपल्या देवघरामध्ये सुद्धा लाल कापडामध्ये बांधून 2 किंवा 3 दुर्वा ह्या ठेवू शकतो. त्याचप्रमाणे अक्षता ज्या आहेत तर त्यासुद्धा आपण लाल कापडामध्ये बांधून आपल्या देवघरामध्ये बाप्पांचा आशीर्वाद म्हणून वर्षभरासाठी ठेवू शकतो.